नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. और आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक नवीन गोधडी बनवणार आहे. तर रोज आपण साड्यांच्या गोधडी बनवतो, पण आज मी पीसची जे पीस असतात आपल्याला आहेरमध्ये जे पीस मिळालेले असतात त्यांच्या पीस त्यांचा वापर करून आपण गोधडी बनवणार आहे. तर आपण पाहू शकता हे दोन दोन अडीच अडीच मीटरचे अशा प्रकारचे पीस आहेत. तर हे पाहू शकता हे दोन अडीच मीटरचे याप्रमाणे हे पीस आहेत. तर यांचे आपण धडपे बनवणार आहे. यांचे धडपे बनवून याचा आपण गोधडीमध्ये वापर करणार आहे. तर यासाठी आपण या गो या गोधडीला या साड्यांचा कवर लावणार आहे. ही एक लाल साडी आहे आणि या साडी अशा या दोन साड्यांचा कवर लावणार आहे. आणि हे जे पीस आहेत त्यांचे धडपे बनवून आपण याच्यामध्ये आपण याचा वापर करणार आहे. तर चला आता आपण चालू करूयात या पीसचे धडपे बनवायला. तर हे पहा, आता आपण पीसचे धडपे बनवण्याच्या अगोदर पहिल्यांदा आपला साडीचा धडपा आपण बनवून घेणार आहे. कारण साडीचा धडपा आपण बनवल्यानंतर आपला जो माप आहे त्या साडीच्या धडप्याच्या मापाप्रमाणेच आपल्याला जे पीस आहेत त्याचे धडपे आता आपल्याला बनवायचे आहेत. तर पहिल्यांदा मी साडीचा धडपा बनवून घेतो. तर पहा आता आपण साडीचा धडपा पहिल्यांदा बनवून घेणार आहे. तर हा साडीचा धडपा आपण पहिल्यांदा बनवून घ्यायचा. तर त्याच्या मापाप्रमाणेच आपल्याला जे पीस आहेत त्याचे धडपे बनवता येतात. त्याच्यामुळे पहिल्यांदा आपण साडीचा धडपा बनवून घ्यायचा पूर्णपणे. तर हे पहा, याप्रमाणे आपण साडीला टू फोल्ड करून मधोमध अशी टीप मारून घेतलेली आहे. आता आपल्याला याचा जो काही बंद भाग असतो तो बंद भाग कापून टाकायचा. त्याच्यामुळं काय झाला, साडीचा मोठा धडपा आपला तयार झालेला आहे. तर पाहू शकता साडीचा धडपा आपला हा असा झालेला आहे. तर हा साडीचा जो धडपा आहे आपला हा जवळजवळ साडेसात फूट लांबीला आहे आणि सहा फूट रुंदीला आहे. तर त्या हिशोबाने आपल्याला आपण जे पीस घेणार आहोत त्या हिशोबाने या साडीच्या मापानेच आपल्याला त्या पीसची साईज पण बनवायची आहे. म्हणजे साडेसात फूट लांबी यायला पाहिजे पाहिजे जोडून पीस जोडून, आणि रुंदी त्याची सहा फूट यायला पाहिजे. या हिशोबाने त्या पीस आता आपल्याला जोडून घ्यायचे आहेत आणि त्या पीसचे धडपे आता आपल्याला बनवायचे आहेत. आता आपण जे पीस जोडणार आहोत ते पीस जवळजवळ तीन मीटरचे पीस आहेत आपल्याकडं. तर हे पाहू शकता हे पीस आपल्याला याप्रमाणे हे पीस आहेत. या पीसला आपण काय करणार आहे, एकमेकीला आपण हे पीस आता आपण जोडणार आहोत. तर पाहू शकता हे तीन तीन मीटरचे याप्रमाणे पीस आहेत आपल्याकडं. तर पाहू शकता आपण हे आपल्याकडे हे पीस आहेत तीन तीन मीटरचे याप्रमाणे. हे पीस आपण काय करणार आहोत, एकमेकीला जोडून टाकणार आहोत. आपल्याला धडपा बनवायचा आहे मोठा, तर त्यासाठी आपल्याला याप्रमाणे पीस एकामेकीला जोडायचे आहेत. एकामेकीला जोडून आपल्याला असे धडपे तयार करायचे आहेत. आपण साडीचं आपली जी गोधडी त्याचं माप आपलं साडेसात फूट लांबीला असते, साडेसात फूट, आणि रुंदी सहा फूट असते. तर त्या हिशोबाने आपल्याला धडपे बनवायचे, त्या मापानुसार आपल्याला हे धडपे बनवून घ्यायचे.
तर हे पहा, याप्रमाणे आपण दोन पीस जोडले एकमेकीला, तरी पण आपली साईज काय पूर्ण होणार नाही. तर त्यासाठी आता आपण अजून एक पदर या जो पीस आहे आपला तीन मीटरचा, तो अजून एक पीस आपण याला जोडणार आहोत. तर हा पहा आपण हा तिसरा पीस जोडत आहोत आता. तर याप्रमाणे आपण तीन तीन पीस जोडलेले आहेत. तीन तीन मीटरचे तीन पीस आपण आता जोडून झालेले आहेत. तीन पीस जोडून झाल्यानंतर आपण हा एक फुटाचा अजून एक पीस याला जोडणार आहोत, कारण आपली साईज कमी पडू नये आणि आतमध्ये आपला पदर कमी पडू नये, त्यामुळे आपला थोडा आपल्याला जास्तच पदर ठेवायचा आहे. त्याच्यामुळे हा एक फूट मी अजून जोडत आहे त्याला. तर पाहू शकता हा पीस आहे, हा एक एक फुटाचा एक पीस घेतला अजून आपण, कारण आपली साईज कमी नाही पडली पाहिजे म्हणून आपण हा एक पीस पण जोडत आहोत. तर हे पहा, याप्रमाणे आता आपण पूर्णपणे जे पीस आहेत ते जोडून घेतलेले आहेत. तर हा कसा धडपा झालेला आहे तुम्हाला एकदा मी ओपन करून दाखवतो. तर पाहू शकता आपला हा दडपा या या पद्धतीने असा तयार झालेला आहे. तीन तीन मीटरचे तीन पीस आपण असे जोडलेले आहेत आणि एक एक फुटाचा अजून एक पीस आपण बा बाजूला जोडलेला आहे, कारण आपली जी लांबी गोद साडीची जी लांबी आहे त्याला कमी पडू नये म्हणून. तर पाहू शकता याप्रमाणे साडीचं आपली साडी ज्या लांबीची आहे त्याच्यापेक्षा पण थोडी आपण जास्त घेतलेलं आहे माप. तर पाहू शकता या पद्धतीने आपला हा दडपा तयार झालेला आहे. तर हे पाहू शकता जे पीसचे धडपे होते ते आपण असे आठ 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 धडपे बनवून घेतलेले आहेत आणि खालीवर लावायसाठी आपल्याकडे या दोन साड्या आहेत. तर आता आपल्या आतमध्ये टाकायसाठी या आठ आठ पदर आपण बनवलेले जे पीस होते आपल्याकडे त्यांचे आपण असे आठ पदर बनवलेले आहेत, आठ आठ धडपे बनवलेले आहेत आणि खालीवर लावायसाठी आपल्याकडे या दोन साड्या आहेत. तर आता आता आपण गोधडी ही जी गोधडी ती भरायला चालू करणार आहे. तर चला आता आपण ही जी गोधडी आपण भरायला सुरुवात करूयात. तर आता आपण ही गोधडी भरायला सुरुवात करत आहोत. तर आपण पहिल्यांदा जी खालीवर लावणार आहे त्यातली एक साडी आता आपण ठेवलेली आहे आणि त्याच्यानंतर आपण जे आपण आठ धडपे बनवलेले आहेत पीसपासून, तर हे पीसवाले धडपे आता आपण याच्यावरती ठेवणार आहोत. ही लांब बाजू आहे, तर लांब बाजूने आपण पहिल्यांदा सगळे धडपे ठेवून घेणार आहोत. तसे जो जुने पीस असतात, पीस आहेरमध्ये भेटलेले असे भरपूर असे पीस असतात, ते फेकून देण्यापेक्षा या पद्धतीने आपण धडपे बनवायचे आणि त्याच्या गोधडीमध्ये आपण वापर करू शकतो.
ही कस्टमरला थोडी जाड गोधडी पाहिजे, त्याच्यामुळे आपण थोडं जास्त धडपे बनवलेले आहेत, आठ धडपे बनवलेले आहेत. आणि जर नॉर्मल पातळ गोधडी बनवायची असती तर आपण दोन तीनच धडपे टाकले असते त्याच्यामध्ये, पण त्यांना थोडी जाड गोधडी शिवून पाहिजे म्हणून आपण थोडे आठ धडपे असे बनवलेले आहेत. तर याप्रमाणे आठ पदर आपले ठेवून झालेले आहेत आतमध्ये पीसचे. आणि आता आपण जी वर साडी लावणार आहोत ती साडी आता आपण ठेवणार आहे. तर पाहू शकता आता हे टोटल आपले दहा धडपे झालेले आहेत. ही लांब बाजू आहे, तर लांब बाजूला पहिल्यांदा शिलाई मारून घेतो मी. तर पहा आता लांब लांब साईडला शिलाई मारताना आपल्याला हे दडपे पूर्ण मोजायचे आहेत. तीन असे चार पाच सहा सात आठ नऊ दहा असे दडपे मोजून आपल्याला शिलाई मारायची आहे. तर हे पहा, या ही उभी साईड आहे, उभ्या साईडने आपण पूर्णपणे टीप मारून घेतलेली आहे. साडीपेक्षा पण आपले हे जे पीस बनवले होते ते थोडे आपण थोडे लांब लांब साईडला थोडे मोठे ठेवलेले आहेत. तर याप्रमाणे आपण ही जी लांब साईड आहे त्याला पूर्णपणे शिलाई मारून घेतलेली आहे. आता आपल्याला या गोधडीला आडव्या साईडला फिरून घ्यायचं आहे. तर कशा पद्धतीने मी आडव्या साईडला फिरून घेतो एकदा बघू. तर हे पहा, आता आपल्याला या गोधडीला आडव्या साईडला फिरून घ्यायचं. ही उभी साईड होती, फिरवत असताना आपल्याला याप्रमाणे झटकून घ्यायचं आहे, जेणेकरून आतमध्ये ज्या घड्या पडल्या त्या निघून जाईल. याप्रमाणे झटकून आपल्याला दुसऱ्या आडव्या साईडला आपण फिरून घेतलेलं आहे गोधडीला. आडव्या साईडला पण काय करायचं, आपण पूर्ण पदर मोजायचे, सगळे सगळे पदर मोजूनच आपण शिलाई मारायची आहे. सहा सात आठ नऊ, साडीचा पकड पकडून पदर पकडून आपले दहा पदर होतात, तर दहा पदर आपण असे मोजायचे, आडव्या साईडला टीप मारायची आहे. तर हे पहा, याप्रमाणे आता आपण आडव्या साईडला गोधडीला टीप मारून घेतलेली आहे पूर्ण. आता आपण या गोधडीला या गोधडीला टीप मारायला सुरुवात पण आडव्या साईडनेच करणार आहोत. तर हे पहा, आता याप्रमाणे आपण या गोधडीला आडव्या साईडने टीप मारायला सुरुवात केलेली आहे. एक दोन अडीच इंच सोडायचे, अडीच ते दोन अडीच इंच सोडायचे आणि या पद्धतीने आपल्याला या गोधडीला टीप मारून घ्यायची आहे. तर आता या गोधडीला मी पूर्णपणे टीप मारून घेतो असे.
तर याप्रमाणे आपण याला टीप मारत आहे या गोधडीला. ही गोधडी थोडीशी जाड झालेली आहे. तर हे पहा, याप्रमाणे आपण या गोधडीला मी पूर्णपणे आडव्या साईडने टीप मारून घेतलेले आहेत. आता या गोधडीचा काही जास्तीचा भाग असेल तो मी पटकेच काटून घेतो. तर पाहू शकता या गोधडीला आपण जास्तीचा भाग कट करण्यासाठी असा टू फोल्ड केलेली आहे. टू फोल्ड करून ह्याचा जास्तीचा भाग आता मी पटक्यास कट करून घेतो. तर या गोधडीचा लुक पाहू शकता आपण, ही सगळं बाजू आहे वरची, ह्याचा जास्तीचा भाग आता आपण कट करून टाकतो.
हम्म.
आता जास्तीचा भाग मी आता कापत आहे. ही गोधडी थोडी जास्त जाड झालेली आहे, कस्टमरला पण तशीच पाहिजे होती जाड, त्याच्यामुळे आपण जाड बनवली आहे.
हम्म.
तर पाहू शकता या पद्धतीने आपण हा जास्तीचा भाग कट केलेला आहे. आता दुसऱ्या साईडला पण फोल्ड करायचं आणि तिकडे पण कुठं जास्तीचा भाग असेल तो पण आता आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर हे पहा, याप्रमाणे आता आपण या गोधडीला बॉक्स बनवत आहोत. जास्तीचा भाग कट करून झाल्यानंतर एक दोन अडीच इंच इंचाचे बॉक्स येतील असे आपल्याला या गोधडीला पूर्ण गोधडीला आता बॉक्स बनवायचे आहेत. तर चला आता या गोधडीला मी पूर्णपणे आता बॉक्स बनवून घेतो. तर हे पाहू शकता याप्रमाणे आपण या गोधडीला पूर्णपणे बॉक्स बनवून घेतलेले आहेत. आता आपल्याला या गोधडीला पट्टी लावायची आहे. पट्टी लावल्यानंतर आपण या गोधडीचा लुक बघूयात कसा आलेला आहे. तर चला आता आपण या गोधडीला पट्टी लावून घेतलो पट्टी लावून घेऊयात. ही गोधडी खूप जाड झालेली आहे. तर हे पाहू शकता आपण याच्यामध्ये आठ पदर टाकले होते. पॅन्ट शर्टचे जे पीस होते त्याचे आपण असे आठ पदर याच्या आतमध्ये टाकलेले आहेत आणि खालीवर आपण या दोन साड्या लावलेल्या आहेत. तर या गोधडीला पट्टी लावू लावूयात पहिल्यांदा आपण. पट्टी लावल्यानंतर आपण लुक बघूयात या गोधडीचा कसा आलेला आहे. तर नेहमीप्रमाणे आपण गोधडीला पट्टी लावायसाठी सात ते आठ इंचाची पट्टी घेतलेली आहे. तर या या कलरची आपण पट्टी लावणार आहोत या गोधडीला. अशी सात ते आठ इंचाची पट्टी घेऊन आपण बॉर्डर लावणार आहोत. तर याप्रमाणेच आपल्याला पट्टी लावून घ्यायची आहे चारी साईड.
तर हे पाहू शकता याप्रमाणे आपण चारही साईडला गोधडीला पट्टी लावून घेतलेली आहे. आता ही गोधडी मी तुम्हाला एकदा ओपन करून दाखवतो की आपली ही गोधडी कशी झालेली आहे ती आणि त्याची फिनिशिंग कशी आलेली आता आपण पाहूयात. तर पाहू शकता आपली ही फ्रंट बाजू आहे, फ्रंट बाजूची फिनिशिंग बघू शकता कशी आलेली आहे. जुन्या जे पीस होते आपल्याकडे त्यांचा वापर करून आपण ही गोधडी बनवलेली आहे. तर पाहू शकता ही फ्रंट साईडची फिनिशिंग आपली कशी आलेली आहे. आता आपण ह्याची रिअर, तर पहा ही रिअर रिअर बाजू आहे, रिअर बाजूची पण फिनिशिंग चांगली आलेली आहे. आणि ही जाडी ही गोधडी थोडी जाड झालेली आहे, जास्त जाड पाहिजे होती कस्टमरला, त्याच्यामुळे मी ही जाड शिवलेली आहे गोधडी. तर रिअर साईडची पण फिनिशिंग आपली चांगली झालेली आहे. तर याप्रमाणे आपली ही गोधडी शिवून झालेली आहे. तर आजची ही शिवलेली गोधडी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर पाहू शकता ही बॉर्डर पण आपण या पद्धतीने लावलेली आहे आणि तिचे कोने पण असे आपण दाबून टाकतो जेणेकरून ती निघत नाही कधी पण. तर ही शिवलेली गोधडी आपल्याला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.